गावाकडे आल्यानंतर मटण खातो, बॉयलर खातो, परंतु अस्सल गावठी कोंबडी शोधूनही सापडत नाही. म्हणून आपण गावठी कोंबडींचं संगोपन चालू केलं. एक जे गावरान गावठी जे कोंबड्या आहेत, कुक्कुटपालन आहे, त्याचा मला माझ्या व्यवसायामध्ये माझ्या चोखंदळ ग्राहकांना याचा फायदा होतो.
नमस्कार मित्र, मी विलास कळंबे आज खास बीड जिल्ह्यामध्ये मातोरी गावात आलोय. अ, इथे जे आहे hotel shivar garden आणि हे जे हॉटेल आहे हे खास म्हणजे मटन आणि चिकनसाठी फेमस आहे. फिश खाण्यासाठी लोक इथे येतात. मला आज खास गावरान कोंबडा खाण्याची इच्छा झाली आणि मी इथे आलो. माझ्यासोबत हॉटेलचे मालक आहेत विकासजी गायकवाड सर. अ, त्यांच्याशी माझी आज ओळख झाली. त्यांनी सांगितलं की मी खरं तर उच्च शिक्षित फार्मसीचा आहे, मात्र मला अ, गावखेड्याची एकतर आवड आहे आणि अ, व्यवसायाची पण आवड आहे. त्यामुळे मी नोकरीमध्ये जास्त इंटरेस्ट न घेता मी माझं स्वतःचं एक छोटंसं हॉटेल सुरू केलेलं आहे. माझा स्वतःचा पोल्ट्री फार्म आहे आणि त्या पोल्ट्री फार्ममध्ये खास करून गावरान कोंबडे आहेत. मित्रांनो, जर आपली गावरान खाण्याची इच्छा असेल, शहरामध्ये तर आपल्याला गावरान कुठे खायला मिळत नाही, मिळालंच तर आर आर किंवा पोल्ट्री फार्मचे आपल्याला मिळतात कोंबडे. मात्र गावामध्ये खास मातोरीमध्ये तुम्हाला जर गावरान कोंबडा खायचा असेल तर विकासजी गायकवाड यांच्या हॉटेल शिवारमध्ये या आणि खरंच या कोंबड्याची आपण टेस्ट घ्या, तुम्हाला निश्चितच आवडेल. मित्र, माझ्यासोबत सध्या हॉटेलचे संचालक विकासजी गायकवाड आहेत, ते मला थोडं या कोंबड्याविषयी सुद्धा सांगतील. सर, आपण या व्यवसायात कसे आलात?
मी या व्यवसायामध्ये लॉकडाऊनमध्ये गावी काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून मी आलो आणि हॉटेल व्यवसाय आपण सुरू करू. त्याचप्रमाणे आपण गावाकडे आल्यानंतर मटण खातो, बॉयलर खातो, परंतु अस्सल गावठी कोंबडी शोधूनही सापडत नाही. म्हणून आपण गावठी कोंबडींचं संगोपन चालू केलं. आज वीस ते पंचवीस कोंबड्यांपासून हा व्यवसाय चारशे ते पाचशे कोंबड्यांपर्यंत आपला वाढत चालला आहे. आणि नक्कीच आपला जो ग्राहक, चोखंदळ ग्राहक आहे, तो ह्या कोंबड्यांचा ज्या अस्सल गावठी जे कोंबड्या आहेत ज्या लुप्त होत चालल्यात आणि आपण त्याचे संगोपन केले त्याचा ते आस्वाद घेतात आणि फॅमिली संघ येतात. एक जे गावरान गावठी जे कोंबड्या आहेत, कुक्कुटपालन आहे, त्याचा मला माझ्या व्यवसायामध्ये माझ्या चोखंदळ ग्राहकांना याचा फायदा होतो आणि ते अवश्य वारंवार विथ फॅमिली आमच्याकडं व्हिजिट करतात आणि लांबून लांबून लोक याचा आस्वाद घेण्यासाठी येतात.
विकास सर, मला तुमच्या हॉटेलची चव खूप छान वाटली आणि मी यानंतरही आपल्याकडे या चवीचा स्वाद घेण्यासाठी येणारच आहे. याची रेसिपी पण आपण बघणार आहोत. तर हॉटेल मध्ये तुम्ही जे हा कोंबडा बनवता तर हा कापून बनवता की याला भाजता?
बिलकुल. हा कोंबडा जो आहे याला भाजलं जातं, नंतर हळद मिठाने त्याला पूर्ण धुतलं जातं, पूर्ण क्लीन केलं जातं आणि नंतर ते आपल्या जी स्पेशालिटी आहे की मटक्यामध्ये तो तो मटक्यामध्ये बनवला जातो. याची आपण बिर्याणी बनवू शकता किंवा याचा फ्राय बनवू शकता किंवा याचं जे कालवण आहे अतिशय उत्कृष्ट तेच खाण्यासाठी लोक आपल्याकडं वारंवार येतात.
मित्र, महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्ही बरेच ठिकाणी जेवतो, तर अनेक ठिकाणचा आमचा असा अनुभव आहे की दुसऱ्या दिवशी ॲसिडिटी होते, पोटाला त्रास होतो. पण मी एक गॅरंटीने आपल्याला सांगू इच्छितो की हॉटेल शिवार गार्डनमध्ये तुम्ही ज्यावेळेस जेवण करसाल तर आपल्या पोटाला कुठलाही त्रास होणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो. बीडकडे जाणारे किंवा पाथर्डी नगरकडे जाणारे ग्राहक असतात, ते नेहमी इथे जेवणासाठी थांबतात. तर मित्रांनो, आपण सुद्धा इथे या.
सत्तर टक्के माझा टाइम हा किचनमध्ये असतो आणि पंचवीस टक्के टाइम, तीस टक्के टाइम हा आम्ही काउंटरला देतो. संपूर्ण व्यवस्था मी, माझी पत्नी, आम्ही स्वतः दोघं जण पाहतो. त्यामुळे इथली जी साफ स्वच्छता आणि नीटनेटकेपणा किंवा त्याचा स्वाद एकसारखे सर्वांना मिळणारा स्वाद हा त्याच्यामुळेच टिकून आहे.
मित्रांनो, आपण जर नवीन व्यवसायामध्ये येऊ इच्छित असाल तर खरंच हॉ- हॉटेल शिवार गार्डनचा आपण आदर्श घ्यावा. इथली जी स्वच्छता आहे हे पण बघावी मित्रांनो, आणि खास स्वच्छतेसह जेवणाची पण इथे काळजी घेतली जाते हे आम्हाला इथे दिसून आलेलं आहे. तर आपण आता किचनमध्ये जाणार आहोत.